नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यामध्ये पावसानं संततधार पाऊस सुरू होता आणि याच पावसाच्या जे काही परिणाम आहेत ते आपल्याला दिसायला लागलेले आहेत. आता मुठा नदीमध्ये पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आपल्याला पाहायला मिळते. 23,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. मागच्या बाजूला आपण दृश्य पाहू शकतो की पोलिसांच्या माध्यमातून हा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. जरी पाणी वाढलं तरी अशा प्रकारचं हे व्यवस्थापन त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. गाड्या काढून घ्या अशा प्रकारच्या सूचनासुद्धा त्यांच्याकडून करण्यात येत आहेत. आपण बघू शकतोय की बंदोबस्तासाठी अग्निशमन दलाची गाडीसुद्धा या ठिकाणी उभी आहे. आणि आपण या बाजूला जर बघायला गेलं तर हा तोच पूल आहे, भिडे पूल, ज्या पुलावरती रेस्ट्रिक्शन जाण्यासाठी करण्यात आलेलं आहे. आणि एकूणच बघायला गेलं तर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी आहे. पाणी 23,000 क्युसेकनं सोडण्यात आलेलं आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं की पाण्याची पातळी जी काही मोठ्या प्रमाणामध्ये वाढली होती, जवळपास 45,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं होतं आणि लोकांना सतर्कतेचा इशारासुद्धा देण्यात आलेला होता. आपली वाहनं व्यवस्थित ठिकाणी पार्किंग करण्याची व्यवस्था करून त्या ठिकाणी पार्क करावीत अशा प्रकारच्या सूचनासुद्धा करण्यात आलेल्या होत्या. एकूणच बघायला गेलं तर 6 वाजता ही सूचना करण्यात आली आणि त्यानंतर 23,000 क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलं. आणि आपण त्या ज्या काही परिणाम आहेत ते आपण आता नदीच्या या पात्रामध्ये व्हिज्युअल्सच्या माध्यमातून पाहतोच आहोत. मागच्या बाजूला जर बघितलं आपण तर पोलिसांच्या माध्यमातून सुद्धा यावेळेस मोठ्या प्रमाणावरती खबरदारी घेतली जात आहे, कारण गेल्या वेळेसचे जे काही परिणाम पुणेकरांना भोगावे लागले होते ते परिणाम आता परत एकदा भोगावे लागू नयेत यासाठी मोठ्या प्रमाणावरती महापालिका सुद्धा ॲक्शन मोडवर आलेली पाहायला मिळते आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेला पाहायला मिळतोय. सतर्कतेचा इशारा दिला गेलेला आहे. पोलिसांच्या माध्यमातून सुद्धा नागरिकांना सुरक्षित ठिकाणी आपली वाहने हलवण्यात यावीत अशा प्रकारच्या सूचना करण्यात येत आहेत. आपण एकूणच बघतोय की हे पोलीस आणि अग्निशमन दलाचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्यासाठी लोकांना अडवलं जात आहे, त्यांना सांगितलं जात आहे की आपल्या गाड्या काढून घ्याव्यात वगैरे. बातमी टीव्हीसाठी निखिल सुक्रे, पुणे.